ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुरबाड तालुक्यातील असोले गावातील रहिवासी कृष्णा काळू गवाळे यांच्या घराला भीषण आग लागली. या आगीत पूर्ण घर जळून खाक झालंय. सुदैवाने घरातील सर्व सदस्य बाहेर गेल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र संपूर्ण घर आगीत भस्मसात झालंय. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. घरातील विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचं कारण समोर आलंय. या आगीत जवळजवळ 30 लाखांच्या आसपास नुकसान झालं असल्याचं बोललं जात आहे. आगीत घरातील सोने, कपडे, पैसे, धान्य व गृहोपयोगी वस्तूंची अक्षरशः राख झाली आहे. हे सर्व कुटुंब सध्या अंगावर असलेल्या कपड्यांवर आहे. मुरबाड तहसीलदार अभिजित देशमुख यांनी सदर घटनेचा पंचनामा करण्यासाठी टीम पाठवली असून घटनास्थळी दाखल झाली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, मुरबाड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.